नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या पावसाळ्यात व्हिडिओ ऑफ the season हा असा व्हिडिओ होणार आहे. सदर आजचा प्लॉट आहे मार्लेश्वर देवस्थानच्या अगदी नियर बाय. एकोणतीस गुंठ्याचा प्लॉट आहे, इन्क्लुडिंग हॉटेल बिल्डिंग अशा स्वरूपाचा प्लॉट आहे. Road touch, river touch, electricity आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, नारळ, आंबा, काजूची बाग आहे, भात शेतीचा प्लॉट आहे, विहीर आहे, टॉयलेट आहे, सगळं सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. अशा स्वरूपाचं क्षेत्र मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हा पूर्ण व्हिडिओ पहा. त्याच्या आजू अगोदर या क्षेत्राच्या आजूबाजूला असल असलेलं निसर्ग सौंदर्य मी आपणास दाखवत आहे. तर चला आता आपण ॲक्च्युअल प्लॉटला व्हिजिट करूया. तत्पूर्वी माझी आपणास विनंती आहे, आपण जर माझ्या चॅनलचे नवीन व्ह्युअर असाल तर माझं चॅनल Royal Maharashtra हे आपण नक्की न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या जर आपण शेतजमिनी शोधताय तर माझी आपल्याला नक्कीच मदत होईल. समोर पाहताय हे डांबरी रोड टच असं असलेला प्रपोजल आहे. एकोणतीस गुंठे रस्ता, मध्ये जमीन, पलीकडं नदी अशा स्वरूपाचं हे क्षेत्र आहे. साधारणतः चार गुंठ्याचं क्षेत्र हे हॉटेल आणि समोरचा जो पॅसेज वगैरे अशा स्वरूपामध्ये, म्हणजे त्या शेडमध्ये आणि त्या समोरच्या पॅसेजमध्ये इन्वॉल्ड असेल आणि इतर पूर्ण याच्यावर बाग आहे. ही विहीर आहे या प्लॉटमधली, पूर्णपणे काळ्या दगडानं खालनं बांधलेली विहीर आहे. वरच्या साईडला लेअरिंगला फक्त जांभा दगड वापरलेला आहे. त्याची पाण्याची लेवल पहा, प्युरिटी ऑफ the nature पहा पूर्ण. एंटायर बाकीचा भातमळ्यांचा प्लॉट आहे. नारळाची झाडं आहे त्याच्यामध्ये, आंबा, काजू, इतर बऱ्यापैकी सगळ्या अशी मिश्र झाडं या प्लॉटमध्ये आहेत. असा हा एकोणतीस गुंठ्याचा प्लॉट आहे. मूळ मार्लेश्वर देवस्थानच्या अलीकडे एक अर्धा किलोमीटर हा प्लॉट येतो. मार्लेश्वर हे रत्नागिरी जिल्ह्यातील सेकंड नंबरचं, दोन नंबरचं टुरिस्ट डेस्टिनेशन आहे, जिथं टुरिस्टची संख्या खूप येते. वार्षिक पन्नास लाखाहून अधिक भाविक हे मार्लेश्वर देवदर्शनासाठी येतात. अशा ठिकाणची ही प्रॉपर्टी आहे. फार छान प्रॉपर्टी आहे. आपण ॲग्रो टुरिझम, लॉजिंग इंडस्ट्री किंवा तत्सम पर्यायानं जर आपण जर शेतजमीन पाहताय तर आपल्यासाठी हे प्रपोजल खूप छान असं प्रपोजल आहे. भविष्यात इथे लॉजिंग वगैरे करून आता नवीन देवरुखपासून कळकदरा हा समृद्धी हायवेला मोठा बायपास रस्ता रुंदीकरणामधनं होणार आहे. सो त्याच्यामध्ये अल्टिमेटली इकडे अजून एक्स्ट्रा टुरिस्ट अट्रॅक्शन आणि या सगळ्या गोष्टी होणार आहेत. सो त्या अनुषंगानं जर आपण प्लॉट पाहताय की ज्याच्यामध्ये फुल ऑफ नेचर हवा आहे, सगळ्या अमॅनिटीज आहेत, सगळा रेडी टू असा प्लॉट आहे आणि एकदम रिझनेबल प्राईसमध्ये आहे.
तर त्यांच्यासाठी हे प्रपोजल आहे पूर्ण. या प्लॉटची किंमत कोटेड आहे ही पंधरा लाख रुपये आहे. या सातबाऱ्यावर त्र्याण्णवचा चौदा या सातबाऱ्यावर पंधरा लाखाचं लोन आहे, बोजा आहे एका बँकेचा. सदर हा माझ्या एकदम संबंधित क्लोज रिलेशन असलेल्या एका फॅमिलीपैकी सातबारा आहे. एकोणतीस पॉईंट दोन गुंठ्याचा सातबारा आहे टोटल हा पूर्णपणे. क्लिअर टायटल प्रपोजल आहे. दोन नाव आहेत भावा बहिणींची, सगळे आपल्या संबंधित आहेत. मुळात सगळ्या लोकांशी आपलं उठणं बसणं आहे नेहमीचं. अशा स्वरूपातलं हे प्रपोजल आहे. याच्यामध्ये बार्गेनिंग होणार नाही आहे, कारण शेतकऱ्यांना सदर काही अमाऊंट ही बँकेमध्ये रिपे करायची असल्याकारणानं आणि या प्लॉटवर त्या बँकेचा बोजा असल्याकारणानं हा प्लॉट आता आपण विकायला काढलेला आहे. सदर या प्लॉटचा व्यवहार होत असताना सिंगल दोनच नावी सातबारे आहेत, त्याच्यावर वारसदार जे त्यांचे आहेत तेच या व्यवहारामध्ये साक्षीदारही असणार आहेत. सदर या व्यवहाराचं स्वरूप असं असणार आहे की तुम्ही आज या प्लॉट पहा, तुम्ही फायनल होत असाल तर तुम्ही या, आज पैसे द्या, तेही बँकेत जाऊन भरायचे, तिथनं बोजा उतरवायचं पत्र घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी येऊन स्टॅम्प ड्युटी भरून रजिस्ट्रेशन भरून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. इतकं सिम्पल प्रपोजल आहे. पंधरा लाख रुपयाचा याच्यावर बोजा असल्यामुळे ही फिक्स प्राईस आहे आणि त्याला ती आहे पण तेवढ्या क्वालिटीचं, कारण ह्याच्यामध्ये खर्च जर इम इमारती आणि विहीर वगैरे या सगळ्या गोष्टींचा खर्च करायला गेला, इलेक्ट्रिसिटी आणणं वगैरे, तर पाच सात लाख रुपये पुरत नाहीत. त्या व्यतिरिक्त जमीन आहे, फुल ऑफ नेचर जमीन आहे. आपण इथे पुण्याच्या मुळशीमध्ये जसं ते सरदारजींचं हॉटेल आहे तशा स्वरूपाचं सुद्धा इथे आपण हॉटेल किंवा इतर काही गोष्टी चालू करू शकता. लॉजिंग किंवा फार्म हाऊस जे रेंट आउट करतो Airbnb type कॉन्सेप्टवर, त्या पद्धतीनेही इथं ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. मार मारळमध्ये आता नवीन काही दिवसामध्ये रेंजही प्रॉपर फोर जी चालू होईल. टॉवरचं काम पूर्णपणे झालेलं आहे, फक्त आता तांत्रिक बाकीच्या मशीनरी, रिसिव्हिंग डिव्हाइस वगैरे या सगळ्या गोष्टी थोड्याशा प्रोसिजर्स थोड्याशा पेंडिंग आहे. सो येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये पूर्णपणे रेंज, इंटरनेट नेटवर्क इथे असेल. मुख्य रस्त्याला आहे, वर्दळ खूप आहे, ट्रॅफिक फ्लो खूप आहे, टुरिस्ट स्पॉटची एक रिक्वायरमेंट आहे. साईडलाईन तुम्ही एखाद्या स्पेशल ॲग्रो टुरिझम कॉन्सेप्टवर काम करताय किंवा प्रकाश गाव प्रसाद गावडेसारख्या कोकणी रानमाणूस या यूट्यूब चॅनेलमार्फत काही अशा पद्धतीची कॉन्सेप्ट लक्षात घेऊन त्यांच्याशी किंवा आमच्याशी कोणाशी असं टेक्निकली डिस्कस करून काही जर ॲग्रो टुरिझम रिलेटेड कॉन्सेप्ट जर आपण सत्यात उतरवणार असाल तर त्यासाठी हा आयडियल प्लॉट आहे, याची आपण कृपया नोंद घ्यावी.
हा प्लॉट खरेदी करण्यासाठी आपण शेतकरी असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे शेतकरी असल्याचा दाखला आपल्याला काढणं बंधनकारक असेल किंवा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. जर आपल्याकडे शेतकरी असल्याचा दाखला नसेल तर Royal Maharashtra आपल्याला शेतकरी दाखला बनवून देतं. त्याच्यामुळे तशा स्वरूपाची काही क्वेरी असेल, अडचण असेल तरी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. सदर या या प्लॉटची व्हिजिटसाठी माझे नंबर आहेत plus nine one nine four two zero double eight double three double one किंवा nine eight two three four three four one four one. आपण मला संपर्क करा. प्लॉट व्हिजिट आपण करून घ्या, डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्या, बाकी सगळ्या गोष्टी आपण एकदा डोळ्याखालून घालून घ्या आणि मग व्यवहार हा पूर्ण आपण करून घेऊ. सदर व्यवहाराला पन्नास हजार रुपये कमिशन हे लागू असेल. व्हिजिटिंग फी आम्ही एक हजार रुपये घेत असतो पर डे, याची कृपया आपण नोंद घ्यावी. चला तर मग आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटूया. असे नवनवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्यासोबत येतच राहीन. तोपर्यंत आज इथेच थांबतो. धन्यवाद.